गाय चोरीच्या संशयावरून Khamgaon शहरात एका दलित तरुणाला तीन युवकांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात आरोपींनी निर्लज्जपणाचा कळस गाठत तरुणाचे कपडे काढून त्याचा धर्म तपासण्याचा प्रयत्न केला. या घटनेने परिसरात तणाव निर्माण झाला असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खामगावातील श्यामलनगर येथील रहिवासी रोहन पैठणकर या दलित तरुणाला गब्बू गुजरीवाल, प्रशांत गोपाल संगेले आणि रोहित पगारिया या तीन आरोपींनी बसस्थानकाजवळ पत्ता विचारण्याच्या बहाण्याने गाडीत बसवले. त्यानंतर त्याला शहरातील काँग्रेस भवनाच्या मैदानावर नेऊन तू गाय चोर आहेस असा आरोप करत चापट, बुक्के आणि लाथांनी बेदम मारहाण केली. यापुरते न थांबता आरोपींनी रोहनचे कपडे काढून त्याला तू हिंदू आहेस की मुस्लिम आहेस अशी विचारणा केली आणि त्याची अंडरवेअर काढून धर्म तपासण्याचा घृणास्पद प्रकार केला. मारहाणीच्या वेळी रोहनने वारंवार सांगितले की तो बौद्ध धर्माचा आहे आणि त्याने कोणताही गुन्हा केलेला नाही. तरीही आरोपींनी त्याची कोणतीही बाजू न ऐकता मारहाण सुरूच ठेवली. याचवेळी त्या परिसरात बेवारस उभ्या असलेल्या एका गायीला रोहनजवळ आणून त्याचे फोटो आणि व्हिडिओ काढले. तू तक्रार केलीस तर हे फोटो आणि व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करू आणि तुला गाय चोर ठरवू अशी धमकीही त्यांनी दिली. यानंतर आरोपींनी रोहनला पुन्हा गाडीत बसून घाटपुरी नाका येथील दंडेस्वामी मंदिरासमोर नेले आणि तेथेही त्याला निर्दयीपणे मारहाण केली. या मारहाणीत रोहनच्या डोक्यावर दगडाने आणि डोळ्यावर मारहाण झाल्याने त्याचा डोळा सुजला आहे. या घटनेमुळे रोहन मानसिकरित्या खचला असून त्याच्या मनात भीती निर्माण झाली आहे. या प्रकरणातील तिन्ही आरोपी गब्बू गुजरीवाल, प्रशांत गोपाल संगेले आणि रोहित पगारिया यांचा गुन्हेगारी इतिहास असल्याचे समजते. गब्बू गुजरीवाल याच्यावर यापूर्वी MPDA अंतर्गत कारवाई झाली आहे. तसेच खामगावातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. या पार्श्वभूमीवर पीडित रोहन आणि त्यांच्या कुटुंबियांनी तिन्ही आरोपींना जिल्ह्यातून तडीपार करण्याची मागणी केली आहे. ही घटना Khamgaon शहर ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर घडली असून पीडित तरुणाने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्याने मागणी केली आहे की माझे कपडे काढून हात पाय बांधून मला जनावराप्रमाणे मारहाण करण्यात आली. माझा धर्म तपासण्याचा हा अत्यंत अमानुष प्रकार आहे. आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी. नागरिकांनीही या घटनेचा तीव्र निषेध केला असून जिल्हा पोलीस अधीक्षक आणि अपर पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणाने खामगावात सामाजिक तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आरोपींवर कायदेशीर कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
माझे नाव रेखा संतोष पैठणकर. मी रोहनची आई. माझ्या मुलांना तीन जणांनी बेदम मारहाण करून नाकाचा हाड त्याचं फ्रॅक्चर झालेलं आहे. एवढं गंभीर गंभीर जखमी केलेलं आहे.
ते तीन जण, एक गब्बू गुजरीवाल, दुसरा प्रशांत संगेले आणि तिसरा रोहित पगारे, यांनी या तिघांनी एवढं बेदम मारहाण केलं की 3 दिवसापासून माझ्या मुलाने जेवणसुद्धा केलेलं नाही आहे. डोळा पण त्याचा एक डोळासुद्धा उघडत नाही आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
पोलिसांनी याची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की या तिघांना पण सजा व्हायला पाहिजे आणि मला न्याय मिळायला पाहिजे, कारण की करता धरता माझा मुलगाच आहे. माझ्या मुलाच्या भरोशावर आमचं घर म्हणजे पूर्ण तोच जबाबदारी उठवतो, दुसरं घरात कोणी करणारं नाही आहे आणि पोलीस लोक त्यांना पाठीशी घालून मदत करत आहे.
काय घटना झाली तुझ्यासोबत, काय सांगशील?
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार श्यामलनगर, शेगाव रोड, Khamgaon. मी बसस्टॉपवर बसलेला होतो. तिकडून दोघंजणं आले, मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे. त्यांना म्हटलं मला माहीत नाही. ते शिवीगाळ केली त्यांनी आणि म्हणजे बहसबाजी झाली तिथं. तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले. मी फोनवर बोलत होतो, उचलून गाडीवर टाकले आणि काँग्रेस भवनला नेले. काँग्रेस भवनला नेल्याच्यानंतर आणि तेथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो, गाय चोरतो, गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं. आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे, तर हे खोलून बघितलं आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे. त्या काहीच नाही होत्या ऐकत. त्याच्यानंतर गाया माझ्या अंगावर लोटल्या. त्याच्यानंतर गाया अंगावर लोटून त्यांनी स्वतःनं व्हिडिओ काढला आणि माझा म्हणजे कपडे काढून पण व्हिडिओ आहे त्यांच्याकडे. आणि त्यांनी मला नंतर दंडेस्वामी मंदिराजवळ नेलं. इकडे डोकं गिकं फोडलं काँग्रेस भवनवरती. मग दंडेस्वामी मंदिराजवळ नेलं. नंतर मग त्या रोहितला कॉल लावला, रोहित पगारिया. रोहितनं बी 2-3 चापटा फटाफट मारल्या तिथं पण पहिले स्टार्टिंगले. आणि नंतर पोलीसचा सायरन आला, वाजला तर गब्बू गुजरिया याला म्हणजे असं जाय म्हणून पाठवून दिलं. आणि हे एक जण तिथं होता रोहित, आणि तिथं खूप मारहाण केली. तिथं कपडे फाडले माझे आणि तू हे वापस तेच म्हणजे नंग होऊन व्हिडिओ काढले त्यांनी. त्यांना हजार वेळा माफी मागितली मी, तरी ते ऐकले नाही. या घटनेचा मला न्याय मिळावा अशी मी नम्र विनंती करतो.